रामकृष्ण हरी. उपस्थित सर्व श्रोतेवर्ग तसेच मान्यवरांचे आभार मानून मी माझी कविता इथं सादर करणार आहे. मी बालाजी दत्तात्रय शिंगाडे, सोलापूर येथून आलेलो आहे. माझी कविता सध्याच्या वडार समाजातील प्रत्येक पालकांसाठी आहे. म्हणजे प्रत्येक पालक काय विचार करतो, तो आपल्या मुलाला शिकवतो. आज कित्येक मुलं साक्षर असून त्यांना नोकरी नाही, काय नाही, तर त्याविषयी ही व्यथा आहे. तर व्यथा ही दगडफोड्याची माझी कविता सादर करत आहे. व्यथा ही दगडफोड्याची. भटकती जात आमची नाही चिंता उद्याची, भटकती जात आमची नाही चिंता उद्याची. आज इथे तर उद्या तिथे, आज इथे उद्या तिथे. दिवस येईल तसे जगावे, दिवस येईल तसे जगावे, काट्यातून वाट काढीत जावे. हेच शिकवले आईबाने, याहून आम्हास वेगळे न कळे. दगडफोड्याचे आम्ही पोरं वडारी, दगडफोड्याचे आम्ही पोरं वडारी, झालो अडाणीपणाचे शिकारी. छन्नी हातोडीच आमच्या हाती, लेखणी आलीच नाही हाती. पुस्तक बिस्तक नाही आम्हा ठाव, पुस्तक बिस्तक नाही आम्हा ठाव, नजरेसमोर भेडसावतात उपासमारीचे गाव. पुस्तक बिस्तक नाही आम्हा ठाव, नजरेसमोर भेडसावतात उपासमारीचे घाव. या गावा बुजविता बुजविता सरतं आयुष्य सरत गेलं, या गावा बुजविता बुजविता सरतं आयुष्य सरत गेलं. नि हुंदक्यात स्वप्न देखील विरत गेलं, नि हुंदक्यात स्वप्न देखील विरत गेलं. कधी कधी उगाच वाटे, कधी कधी उगाच वाटे, पोर आपलं शिकेल, आई बाचं नाव काढेल, पण कळून चुकतं. कधी कधी उगाच वाटे, पोर आपलं शिकेल, आईबाचं नाव काढेल, पण कळून चुकतं. पैका पायी सारं काही नडतं. पोर शिकेल मॅट्रिकपर्यंत कसं तरी, पोर शिकेल मॅट्रिकपर्यंत कसं तरी, पुढच्या शिक्षणाची प्रश्न आहे चोरी. शिक्षणाच्या या बाजारात आपलं नाणं चालत नाही, शिक्षणाच्या या बाजारात आपलं नाणं चालत नाही, कारण रुक्का आणि वशिला आपल्याला भेटत नाही. शिक्षणाच्या या बाजारात आपलं नाणं चालत नाही, कारण रुक्का आणि वशिला आपल्याला भेटत नाही. त्या परीस पोर आपलं शिकावं आपलंच धंदा, त्या परीस पोर शिकावं आपलंच धंदा, नाही कशाची आपल्यात कायदा. दगडाचे आपण मूर्ती करणारे, मग कशासाठी आपण रडणारे? दगडाचे आपण मूर्ती करणारे, मग कशासाठी आपण रडणारे? शिक्षणानं आपली चूल पेटत नाही, शिक्षणानं आपली चूल पेटत नाही. दगड फोडल्याविना पोटाला भाकरी भेटत नाही. शिल्पकला हीच आपली माय माऊली, नशिबानं तीच आपल्याला लाभली, नशिबानं तीच आपल्याला लाभली. धन्यवाद.